आरग पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी अठरा तोळे सोने व एक किलो चांदीच्या दागिन्यांची चोरी पोलीस घटनास्थळी दाखल तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी झाली आहे गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील अठरा तोळे सोनं आणि एक किलो चांदी चा चोरट्यांनी चा चोर लंपास केली आहे लाखो रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाली आहे मंदिराचे उपाध्यय पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा प्रकार उघडकीस आला या घटनेनं आरक्षसह परिसरात खळबळ उडाली आहे घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आहे गुरुवारी मध्यरात्री सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिण्यानं मंदिरात प्रवेश केला गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या सहाय्यानं उचकटण्यात आली गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे अठरा तोळ सोनं आणि एक किलो चांदीचे दागिने लंपास केले आरग येथील पद्मावती मातेचं मंदिर आहे या मंदिरात नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली सकाळी श्वान फॉरेन्सिक लॅब चे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आलाय मी शीतोल आरगेचे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तानं अर्पण केलेलं होतं त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे